इंडिया
केलाय आणि कोणत्या वार्डात नाही केलाय, आपलं नाव वगैरे?
मेरा नाम चेतन दिलीप चांगरे. मैं
आज दाखल केला आहे, ते काय सांगणार?
नमस्कार, मी गीतांजली ठाकरे. मी प्रभाग क्रमांक 3 मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. तर आतापर्यंतचा हे मी आमची 6 पिढ्या आहेत ज्यांनी पक्षाच्या वाढीसाठी काम केलेलं आहे आणि मी पहिल्यांदा पक्षाकडनं उमेदवारी अर्ज मागितलेला आहे. आतापर्यंत म्हणजे जो आम्ही प्रभागात राहतो त्याचं नाम कर्ज एक विजन आहे, ते म्हणजे कलाकारांसाठी छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह याचे दर कमी व्हावे. बालगंधर्वचे खुले नाट्यगृह आहे, त्यामध्ये आतापर्यंत दुरुस्ती झाली.
आणि आमदार गिरीशभाऊ महाजन, आमदार राजूमामा भोळे, मंगेश दादा सातबग, भारतीय जनता पार्टीतर्फे मी माहिती नाहीये. आशा करते मिळावा अशी. नाही मिळाला.
आज या ठिकाणी आपण उमेदवारी अर्ज
मी 26 तारखेला उमेदवारी अर्ज भरले.
इंडिया.